Ramakrishna Hari. मी रंजीत महाराज वळगकर, डॉक्टर महेश तळेगावकर <clears throat> मित्रमंडळ यांनी विविध ठिकाणी वेगवेगळे कॅम्प घेतात व त्यांच्या कॅम्पच्या माध्यमातून त्यांनी मेडिकल सेवा हे मोफत देतात आणि ते मेडिकल सेवा हे लाखो जनतेसाठी फायद्याची आहे आणि मेडिकल सेवा हे फुकट देणं ईश्वराचं कार्य आहे आणि जो देवासाठी देतो किंवा जनतेसाठी देतो ते सर्वात महान माणूस समजल्या जाते. आणि डॉक्टर महेश तळेगावकर मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष व सुनील पाटील मदनुरे देगलूरकर यांना मी शुभकामना देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.